नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. आपण काल परवा दिवशी सांगितलं होतं की उर्वरित जे शे शेतकरी राहिलेत, जे जिल्हे राहिलेत पीक विमा वाटप व्हायचे, त्या जिल्ह्यावर आपण एक व्हिडिओ बनवला होता व त्यांचं लवकरात लवकर वाटप सुरू होईल असं सांगितलं होतं मित्रांनो. आणि आजची गुड न्यूज आली आहे की जे जिल्हे राहिलेले होते, जे प्रतीक्षेत होते जिल्हे, अखेर त्यांचं पीक विम्याचं वाटप आजपासून चालू झालेलं आहे आणि एक चांगली रक्कम त्यांच्या खात्यावर पडत आहे शेतकरी मित्रांनो. तर ते जिल्हे कोणते आहेत? तर जळगाव जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्याच्याही गेले दोन दिवस कमेंट होत्या की सोलापूर जिल्ह्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवा. मी निश्चित त्यांना सांगितलं होतं की निश्चित आपण बनवू. तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की आज तुमचे खाते तुम्ही चेक करून बघा, तुमच्या खात्यावर आजपासून पैसे पडायला चालू झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातही पीक विमा वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. दुसरा जिल्हा आहे तो चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्हा, अहिल्यानगर, बुलढाणा, म्हणजे टोटल जळगाव, नाशिक, सोलापूर, चंद्रपूर, अहिल्यानगर आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांचा पीक विमा आजपासून त्यांच्या खात्यावर पडत आहे. हा पीक विमा सरसकट नाही. आम्ही पीक विमा भरला आहे, आम्हाला मिळेल अशा अपेक्षा करू नका, कारण ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे व क्लेम केलेला आहे वैयक्तिक, अशा शेतकऱ्यांना आजपासून पीक विम्याचं वाटप चालू झालेलं आहे. टोटल या सहा जिल्ह्यामध्ये जळगाव, नाशिक, सोलापूर, चंद्रपूर, अहिल्यानगर आणि बुलढाणा वैयक्तिक क्लेमचे दावे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भरपूर केलेले होते व ये ह्या जिल्ह्यातील शेतकरी प्रतीक्षेत होते की पीक विमा कधी पडल, आणि जे वैयक्तिक क्लेम ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केलेले होते त्यांना पीक विम्याची रक्कम आजपासून खात्यावर पडत आहे. तुम्ही आपले खाते चेक करून बघा. हेक्टरी रक्कम पण खूप छान पडत आहे, अजून कुणाचीच काही तक्रार नाही, त्यामुळे रक्कम ही चांगली पडत आहे मिळालेल्या माहितीनुसार. येवला तालुक्यात खूप चांगली रक्कम, येवला तालुक्यातील कांदा पिकाला पीक विमा चांगल्या प्रकारे मिळत आहे. अगदी नव्वद गुंठ्याला साठ ते सत्तर हजार रुपये पीक विमा त्यांच्या खात्यावर पडत आहे. शेतकऱ्यांनी कांदा पिकावर पीक विमा भरलेला होता व कांदा पिकाचे वैयक्तिक क्लेम केलेले होते या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, तर त्यांची रक्कम चांगली अशी शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहे. कांदा पिकाची हेक्टरी रक्कम चांगली आहे, त्यामुळे निश्चित शेतकऱ्यांना चांगलं समाधान ह्या पीक विम्याच्या पैशातून मिळेल. येवला तालुक्यात असो व इतर तालुक्यात जे कांदा पिकाचे क्लेम केलेले होते शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांची कांदा पिकाची रक्कम ही या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची रक्कम ही पडून जाईल. दुसरी गोष्ट, अहिल्यानगरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, अहिल्यानगरच्याही आज भरपूर कमेंट आलेल्या होत्या की दादा आमचे पैसे पडले नाहीत, पीक विमा कधी येईल आमचा, अशा त्यांच्या बातम्या होत्या. तरी अहिल्यानगरचाही पीक विमा आजपासून पडायला चालू झालेला आहे. आपले खाते चेक करा, जर पडेल नसेल तर आज पडेल, उद्या पडेल, एक दोन दिवसामध्ये पीक विमा तुमच्या खात्यावर पडून जाईल. महत्त्वाची गोष्ट, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खूप कमेंट केलेल्या होत्या की दादा आमचा पीक विमा येईल का नाही, सर्व जिल्ह्याचा पीक विमा पडतोय, सोलापूर जिल्ह्याचा पीक विमा का पडत नाही? तर सोलापूर जिल्ह्यातील जे क्लेम केलेले शेतकरी होते दादा, त्या सर्वांचे पैसे खात्यावर पडत आहेत. फक्त सुरुवात आज झालेली आहे पीक विमा वाटपाला, आज सुरुवात झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे पैसे पडून जातील. फक्त तुम्ही वैयक्तिक क्लेम केला असावा, कारण ही जितकी रक्कम मंजूर झाली आहे ही वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची रक्कम आहे. सोलापूर जिल्ह्याला दोनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा आजपासून वाटपाला सुरुवात झालेला आहे. हे सर्व पैसे वैयक्तिक क्लेम केले जाय केलेले आहेत व लोकलाइज्ड क्लेम असलेल्या जे स्टेटसमध्ये चेक केल्यानंतर लोकलाइज्ड क्लेम ज्या शेतकऱ्यांचा आहे त्या शेतकऱ्यांचा हा पीक विमा आहे. त्यामुळं आता जे इल्ड बेसवाले जे राहिलेत त्यावर आपण निश्चित आता पुढचा व्हिडिओ बनवणारच आहेत की इतर जिल्ह्यामध्ये जे इल्ड बेसवाले आहेत त्यांचे पैसे येतील का नाही, कुणाकुणाचे येतील, त्याबाबत आपण सेपरेट व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर सोडणार आहोत. परंतु इल्ड बेसवाल्याचे आता सध्या यामध्ये पैसे नाहीत, फक्त लोकलाइज्ड क्लेमवाल्याचेच आज जे या पाच ते सहा जिल्ह्यामध्ये पैसे पडत आहेत ते लोकलाइज्ड क्लेमवाले व अग्रिम पीक विमा ह्या दोन स्टिकरचेच पैसे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहेत. तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकरी मित्रांनो भ भरपूर अशा कमेंट या पाच सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येत होत्या, कारण पीक विम्याचं वाटप सत्तर ते ऐंशी टक्के होत असताना संपूर्ण राज्यामध्ये तरीही या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं नव्हतं. काही कारणामुळे सुरू झालेलं नसलं तरी कॅल्क्युलेशनची प्रक्रिया त्यांची चालू होती. कॅल्क्युलेशनची प्रक्रिया काल अंतिम टप्प्यात आल्यानंतर आज परत पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी काही शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातील कमेंट मला केलेल्या होत्या की दादा आमचा पीक विमा कधी येईल, परंतु आज दुपारपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम खात्यावर पडत आहे. यामध्ये जळगाव, नाशिक, सोलापूर, चंद्रपूर, अहिल्यानगर, बुलढाणा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पीक विम्याची रक्कम पडत आहे. आपण जे जे या जिल्ह्यामधील जे तालुके आहेत त्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपापले अकाउंट चेक करून पहा की तुम्ही फक्त वैयक्तिक क्लेम केलेला असावा आणि क्लेम जर ज्या शेतकऱ्यांनी केला आहे त्यांचे पैसे आज उद्या ह्या दोन दिवसामध्ये, सुरुवात तर आज झाली आहे, आजच पडून जातील.
पाहिलं तर एकाच दिवसामध्ये ते खटका मिटवून टाकतील. तरी तुम्ही आपले खाते चेक करा, तुमचे पैसे पडलेत का, चांगली रक्कम तुमच्या खात्यावर येत आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपापले खाते चेक करून बघा की आपला पीक विमा पडला आहे का नाही. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि लाईक शेअर करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट्स आपल्या पर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि पुढचे जे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे ते येण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो. पीक विम्याचं वाटप या पाच सहा जिल्ह्यामध्ये रखडलेलं होतं, ते वाटप आजपासून चालू झालेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपले आपले खाते चेक करून पाहावे. न पुढील नवीन व्हिडिओमध्ये जे यील्ड बेस झिरो जे दाखवत आहेत त्याबाबत चांगला व्हिडिओ आपण येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये किंवा आज उद्या निश्चित सोडू की यील्ड बेस झिरो जे दाखवत आहे ते का दाखवत आहे आणि त्यांना पैसे येतील का नाही याबाबत आपण त्यामध्ये अपडेट देऊ. धन्यवाद मित्रांनो.